हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रियांका, श्री स्वामी समर्थ. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा व्लॉग मी खूपच लेट पोस्ट करते आणि बघा आत्ता वाजले आहेत 3:30. तर पारायणला जात असतानाचा मी काही व्हिडिओ तुमच्यासोबत पोस्ट करते, शेअर करते. आणि आज आहे शेवटचा अध्याय, दत्त जयंती पण आहे, ती पण कशी सेलिब्रेशन करणार आहोत तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर पण करत जा, सबस्क्राईब करत जा. ही जी समोर गाडी दिसते ही शोरूमचे ॲडव्हर्टायझिंग वगैरे करायला ते आले होते. त्यांनी त्यांचं सगळं बांधून वगैरे ठेवलं होतं, सोसायटीमध्येच आले होते आणि त्यांची गाडीही तिथं त्यांनी लावली होती आणि त्यांचं ॲडव्हर्टायझिंग वगैरे चाललं होतं. पण आता ते बंद होतं, कारण आता 3:30 वाजले, तेवढ्या लवकर नाही, ते 10 10:30 नंतर नाही येतात. आत्ता बघा आपण चाललो आहोत पारायणला. तर पारायणच्या काही लेडीज वगैरे आल्या होत्या. त्या अगोदर बघा आतमध्ये 2 लेडीज बसल्या होत्या आणि स्वामींची पंचामृतनी वगैरे ते त्यांचं चालली होती पूजा, ती तुमच्यासोबत शेअर करते.
तू अनंत तुझा सत्य नामरूपे भेटी नित्य,
नामरूपे भेटी नित्य, नामरूपे भेटी नित्य.
तूचा करता दुःख हरता सुख शांती तूच दाता,
सुख शांती तूच दाता, सुख शांती तूच दाता.
ना कळली कधी कोणा तव लीला.
बघा मी तुमच्यासोबत शेअर केला होता. त्यानंतर ना बघा हे आमचं चाललं होतं, मी काही फोटो वगैरे व्हिडिओ काढत होते आणि डिस्कशन, पारायण संपल्यानंतर डिस्कशन चाललं होतं की काय करायचं दुपारचं जे आपलं दत्त जयंतीचं करायचं होतं ते त्याचं डिस्कशन वगैरे सगळ्यांचं बोलणं चालू होतं आणि मी त्यातून काही व्हिडिओ वगैरे काढले. खूप छान वाटत होतं. 7 दिवस कसे गेले नाहीच समजलं. एकमेकींना कधी बघितलंही नव्हतं आणि बघितलं जरी असेल तर एकमेकींना असं ओळखतही नव्हतो. पण ह्या पारायणच्या निमित्ताने खूपच छान ओळख झाली आणि खूपच छान मैत्रिणीही झालोत आणि एक ग्रुपच तयार झाला. हे बघा गार्डनमध्ये गेल्यानंतर ना मी तिथले काही व्हिडिओ काढले होते. खूपच छान वाटत होतं सकाळचं, खूप छान व्ह्यू होता, खूप छान व्हिडिओ येत होते आणि खूपच छान वाटत होतं. आणि मॉर्निंगचं असं. त्यानंतर ना बघा दुपारचं आत्ता वाजले होते 12 वाजून गेले होते.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आनंद हरी चिंता.
पाळणा वगैरे घरामध्ये आरती चालली होती.
जय देव जय देव दत्त
येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरवले मन झाले उन्नत, मी तूपणाची झाली गोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव जय जय सद्गुरु
गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया
मती देया रे. मंगल रे जाणसी म्हणजे सर्व समर्था, विनवू किती भव रे.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे बघा, दत्तांचं पाळणं वगैरे झालं आणि मी व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही आहे का तर मीच व्हिडिओ काढत होते आणि सगळ्यांचं चाललं होतं दत्तांचं आणि मी आपलं कॅप्चर करत होते व्हिडिओमध्ये की कसं सेलिब्रेशन वगैरे करतोय ते. खूप छान वाटत होतं, खूप छान दिवस गेला तोही. खूप छान अशी दत्त जयंती सेलिब्रेशन वगैरे केलं, पाळणा वगैरे झाला. आणि बघा, आत्ता वाजले आहेत 6:30. पारायणवरून आली होती. आज फक्त स्वामींचं स्तवनच वाचलं होतं आम्ही आणि म्हणजे स्वामींचं पूर्ण बुक होतं ते पूर्ण अध्यायाचे होते, 21 अध्याय. ते 21 अध्याय वाचून आल्यानंतर ना आता पुरणपोळीचा स्वयंपाक करणार होती आणि त्यानंतरनं खाली पण महाप्रसाद बनवायचा होता, तर त्यासाठी तयारीसाठी जायचं होतं. तर त्याच्या अगोदर मी काही व्हिडिओ वगैरे काढले होते. आणि हे बघा, तयारी चालली होती प्रसादाची. प्रसाद बनवण्यासाठी जे सगळ्यांनी मिळून हेल्प करून सगळ्यांनी मिळून केलं. कांदा चीर, टोमॅटो चीर, कुणी काही लसूण आलं लसणाची पेस्ट वगैरे करायचे, तांदूळ नीट करायचं वगैरे, हे सगळ्यांची तयारी चालली होती. सगळे आवरून आलो होतो. आणि पुरणपोळी का केली होती हाही प्रश्न पडला असेल, पण आपण पारायणला बसल्यानंतर ना आपला जे पारायणला बसल्यानंतर तिथं नैवेद्य दाखवूनच आपलं ग्रंथ हलवायचा असतो, तर ते पुरणपोळीचा दाखवायचा असतो. दत्तांना खूपच पुरणपोळी आवडती म्हणून सगळ्यांनी पुरणपोळी पण केली होती आणि महाप्रसादही ठेवला होता. तर महाप्रसाद हा बुंदी आणि पुलाव ठेवला होता. खूप छान असा बनवला होता. महाप्रसाद हा देवाचा कसाही बनवा तो छानच होतो आणि खूप छान असे बनवत होते. ह्या आहेत दीपिकाताई. खूप छान असं त्यांनी हेल्प केली. त्यांनाही पारायणला बसल्या नाहीत, पण तरीही त्यांनी खूप अशी हेल्प केली सोसायटीमध्येच. खूप छान असं. आणि त्यानंतर ना बघा आम्ही आमचं सगळ्या लेडीजनी मिळून काही शूट वगैरे केलं होतं आणि काही व्हिडिओ वगैरे बनवले होते. तर ते मी तुमच्यासोबत आधीही एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, त्यामध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हे असे आमची मस्ती वगैरे चालू होती लेडीजची आणि खूप छान वाटत होतो. ह्या निमित्ताने तरी एवढ्या सगळ्या लेडीज एकत्र आल्या, भेटल्या आणि खूप सकाळचं लवकर उठत होतो आणि आवरत होतो, पण असं वाटलं नाही की खूप लवकर उठतोय आणि थकल्यागत होतोय असंही नाही. सगळ्या लेडीज पारायणला बसून घरी जाऊन सगळं काम वगैरे करून पुन्हा उद्याची तयारी करून सकाळचं पुन्हा पारायणला बसायचं, असं 7 दिवस सोपं नसतं, पण देव पण खूप छान सपोर्टही करतो आणि तसंच झालं आमच्या बाबतीत पण. असा थकवा वगैरे नाही जाणवला. देवाचं करत असताना शक्यतो थकवा हा वाटतच नाही आणि खूप छान वाटलं. आणि एवढ्या सगळ्या लेडीज आम्ही एकत्र भेटलो, असं भेटणं खूप इम्पॉसिबल असतं. भेटणं म्हणजे कोणाला वेळच नसतो, घरातली कामं भरपूर असतात लेडीजला, नाही म्हणलं तरी भरपूर कामं असतात आणि त्या कामातून वेळ काढणं खूप सोपं नसतं आणि त्यातूनही वेळ काढून आम्ही आलो आणि हे असे आमचे एन्जॉय चालला होता. खूप छान वाटलं. अशा एक ग्रुपच तयार झाला, खूप छान पारायणचा ग्रुप तयार झाला आणि खूप छान वाटलं. तुम्ही पण तुमची तसंच पारायणचं सेलिब्रेशन वगैरे केलं का नाही केलं हे तुम्ही मला शेअर करताल, मला सांगताल कमेंटमध्ये. आणि माझे व्लॉग तुम्हाला कसा वाटला हाही ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करून खाली सांगताल. आणि अशा प्रकारे बघा आम्ही सेलिब्रेशन वगैरे केलं. त्यानंतर ना सगळे प्रसाद घेऊन सगळे उपवास सोडायला बसले होते. दत्तांचा उपवास होता, तर ते आम्ही दत्तांचा महाप्रसाद वगैरे झाल्यानंतर ना सगळ्यांनी सेलिब्रेशन केला. एवढ्या दिवस कांदा लसूण वगैरे असं न खाता चाललं होतं, नुसतं भात वगैरे खायचा नव्हता. तर खूप छान असं वाटलं नाही की आपण ते खात नाही आहे, पण तरी पण छान वाटलं. असं देवाचं करताना खूप छानच वाटतो. त्यानंतर मी काही व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत पोस्ट केलेले आहेत, शेअर केलेले आहेत आणि कसा माझा व्हिडिओ वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगताल. हा आमचा एक छान असा ग्रुप तयार झालेला आहे, त्यांचे व्हिडिओ वगैरे फोटो शेअर केलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.